श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण काठापासून सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत। त्याच्यासाठी मापे बघा, साडेपाच इंच शोल्डर, साडेपाच इंच मुंडा खोली, छत्तीस छातीचा हा ब्लाऊज आहे, त्याचा चौथा भाग टाकून घेतलेला आहे। कंबरेचा चौथा भाग टाकून त्याच्यामध्ये अडीच इंच पुढे एक्स्ट्रा मार्जिन घेतलेला आहे, एक इंच टक्ससाठी दीड इंच शिलाई मार्जिन, अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळ्याची उंची इथे मी अकरा इंच घेतलेली आहे। साडेदहा इंचाचा आपला गळा तयार होणार आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे मी गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे बघा। आता त्याच्यानंतर पुढे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी इथे मार्जिन बघा, तुम्हाला मी अंदाजेच काढलं होतं, पण इथे मी सव्वा इंचाचं मार्जिन घेऊन इथे बघा पुढे मी दाखवलेलं आहे किती मार्जिन घेतलेलं आहे, ते सव्वा इंच मार्जिन घेऊन पुढे प्रमाणे त्या पद्धतीप्रमाणे एक इंच आणि दोन सूत त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे पुढे मार्जिन घेऊन अशा पद्धतीप्रमाणे हा आकार काढून घेतलेला आहे। त्याच्यानंतर कॅनव्हास पेपरवरती सुद्धा तो आकार व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आपल्याला। मध्य सेंटरवरती मी व्यवस्थित कॅनव्हास पेपर ठेवून घेतला। ठेवून घेतल्यानंतर इथे बघा मार्जिन केलं व्यवस्थित, गळ्याचा आकार आपण व्यवस्थित काढून घेतला आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा पण पुढे आपण जे मार्किंग केलं होतं ते सुद्धा व्यवस्थित आपण कॅनव्हास पेपरवरती काढून घेतलेला आहे। म्हणजे जो पुढचा आकार आहे तो आपण काढून घेतलेला आहे। परत मी घडी घातली कॅनव्हास पेपरची आणि पुढचा आकार आपण व्यवस्थित पहिल्यांदा कट करून घेतला। त्याच्यानंतर एक इंच खालून आपण गळ्याचा आकार व्यवस्थित कट करून घेतलेला आहे। आता इथे बघा आपण काठावरती अशा पद्धतीप्रमाणे आपण हा आकार ठेवून घ्यायचा आहे। त्याच्यासाठी व्यवस्थित मी बघितलं मार्क आपला काठ पुरतात का, त्या पद्धतीप्रमाणे मी मधून हा काठ कट करून घेतले। कट करून झाल्यानंतर आपण सरळ भागावरती सरळ काठ अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचे आहेत आणि तिथून आता फक्त आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे। अशा पद्धतीप्रमाणे काठ आपण व्यवस्थित हे बघा काठ आपण व्यवस्थित एकावर एक ठेवलेली आहे, सरळ भागावरती सरळ काठ ठेवून घेतलेली आहेत आणि आपण व्यवस्थित शिलाई करून घेतलेली आहे। शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आपण आता उलट भागावरती कॅनव्हास पेपर अशा पद्धतीप्रमाणे जो शायनिंगचा भाग असतो तो अशा पद्धतीप्रमाणे खालच्या भागावरती ठेवून घ्यायचा आणि आकार पूर्णपणे आपण एकदा इस्त्रीने प्रेस करून घेणार आहोत। इस्त्रीने प्रेस केल्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीप्रमाणे आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं आहे। इस्त्रीने मी प्रेस करून घेतलं, एक्स्ट्रा मार्जिन ठेवलं आणि त्याच्यानंतर जे खडीचे काठ होते ते व्यवस्थित कट करून घेतले, छोटे छोटे कट मारून घेतले. म्हणजे आपल्याला कॅनव्हास पेपरवरती आपल्याला जे आहे जे आहेत एक्स्ट्रा काठ आपण ठेवलेले आहेत ते आपण फोल्ड करायचे आहेत. फोल्ड करून पूर्णपणे कडेने आपण शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे तिथे आपलं त्या काटाचं पूर्णपणे फिनिशिंग व्यवस्थित येणार आहे बघा।
अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो बऱ्याचशाच वेळेला आपल्याला काठापासून सुंदर अशी डिझाईन हवी असते, त्या पद्धतीप्रमाणे सुंदर अशी ही डिझाईन आहे। तुम्ही नक्की ट्राय करा, पूर्ण व्हिडिओ पहा, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित सविस्तर माहितीशिवाय तुम्हाला ही डिझाईन खूप सोपी वाटेल। आता इथे बघा पूर्णपणे काठ मी फोल्ड करून घेतले, जे एक्स्ट्रा काठ होते त्या कॅनव्हास पेपरवरती मध्य सेंटरवरती मी मार्किंग करून घेतलं। त्याच्यानंतर आता उलट भागावरती आपण अस्तर ठेवलेला आहे आणि पूर्णपणे एक शिलाई करून घ्यायची आहे। फक्त अस्तरच्या भागावरती कडेने कडेने पूर्णपणे आपण शिलाई करून घ्यायची आहे। एका हाताने मी व्यवस्थित अस्तर करून घेतले बघा, त्या पद्धतीप्रमाणे कुठेही सुरकुती घोळ पडू नये म्हणून आपण ही दक्षता घ्यायची आहे। मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही खूप सुंदर अशी patchwork blouse design ही बनवू शकता। खूप कमी वेळात सोपी सिंपल अशी आहे, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हालाही नक्की आवडेल। आता इथे बघा आपण एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मी कट करून टाकलं, मध्यभागावरती एक छोटासा कट मारला, मार्किंग केलं आणि मगाशी जे मार्किंग केलं होतं त्या मार्किंगला आपण जुळवून घ्यायचं आहे आणि तिथे आपण पिन लावून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पिन्हा लावून घ्यायच्या म्हणजे आपला मागे पुढे होता कामा नये भाग। आता बऱ्याचशाच वेळेला आपल्याला कसं होतं, बऱ्याचशाच वेळेला आपल्याला कॅमेरा लावला असतं त्यावेळेला बऱ्याचशाच वेळेला कॅमेरा हललाय का हे सुद्धा पाहावं लागतं। त्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे आता इथे बघा मी गळ्याच्या भोवती पूर्णपणे शिलाई करून घेतली आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते आतला भाग तो कट करून टाकलेला आहे। बघा गळ्याचा आकार पूर्णपणे आपण कट करून घेतलेला आहे, शिलाई करून झाली। कॅनव्हास पेपरच्या बरोबर एक पेरा पण आपण व्यवस्थित शिलाई करून घेतली। आता सरळ भागावरती आपण इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण सरळ भागावरती तो आकार फोल्ड करायचा आहे आणि त्याच्या कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण दाबटीप ते व्यवस्थित गळ्याचा फिनिशिंगच्या साहाय्याने आकार तयार करून घेतलेला आहे। आता इथे बघा व्यवस्थित आकार आपला तयार झाला आहे। त्याच्यानंतर इथे काय करायचं आपल्याला तीन तीन इंचाचे मी इथे चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत। बरेचसेच तुकडे मी कट करून घेतलेले आहेत तीन बाय तीनचे। अशा पद्धतीप्रमाणे आपण दोन वेळा घडी फोल्ड केली आणि शेवटची आपण मध्यभागावरून अशा पद्धतीप्रमाणे त्रिकोणी आकारात एक घडी घातली आणि कडेने पूर्णपणे ला शेवटच्या भागावरती जिथे सगळी टोके आपली जुळतात त्या पद्धतीप्रमाणे कडेने आपण शिलाई करून घ्यायची आहे। बघा बघा व्यवस्थित कशा पद्धतीप्रमाणे मी पकडली आहे आणि शेवटला कशा पद्धतीप्रमाणे सगळी जिथे टोके आपली जुळलेली आहे, सगळा कपडा जिथे व्यवस्थित एकसारखा आलेला आहे तिथून आपण शिलाई करून घ्यायची आहे। चार फुलं मी इथे तुम्हाला दाखवलीत कशा पद्धतीप्रमाणे तयार केलेली आहेत। आता एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं।
हे बघा, एक्स्ट्रा मार्जिन कट करून टाकलं। बरीचशीच मला फुलं लागणार आहेत त्या पद्धतीप्रमाणे मी तयार करून घेतली। आता तयार करून झाल्यानंतर आपण जे काठ होते त्याच्या काठाच्या आतमध्ये अशा पद्धतीप्रमाणे आपण ही फुले ॲडजस्ट करत जायचं आहे। मी मध्यभागावरून खालूनच जोडायला सुरुवात केलेली आहे बघा, म्हणजे व्यवस्थित आपली फुलं जोडली जाईल, दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपली लावली जातील, म्हणून ही दक्षता घेऊन मी खालूनच ही फुलं जोडायला सुरुवात घेतलेली आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे एकसारखी फुलं आपण ठेवत यायचं आहे आतमध्ये आणि त्याच्या कडेने पूर्णपणे आपण शिलाई करत यायचं आहे। बघा फुलं कशा पद्धतीप्रमाणे ठेवलेत ती बघा व्यवस्थित। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आतमध्ये थोडे सरकवून व्यवस्थित आपण सगळी फुलं आपण जोडत यायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आता एका साईडची पूर्ण आपण जोडून झाली। आता दुसऱ्या साईडची सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण इथेही त्या सेम त्याच पद्धतीप्रमाणे खालच्या साईडनेच आपण ही फुलं जोडायला घ्यायची आहेत। बघा मैत्रिणींनो, मगाशी मी तिथूनच सुरुवात केली, आता पण आपण तिथूनच सुरुवात करायची आहे। आता फक्त खालच्या साईडला फक्त पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची आहे आणि इकडून या साईडहून आपण ही जोडत यायचं आहे। सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण मगाशी त्या साईडला सेम त्याच पद्धतीप्रमाणे जोडली, त्या पद्धतीप्रमाणेच आपण ही व्यवस्थित सगळी जोडत यायचं आहे। एकसारखी समान रेषेत आली पाहिजेत याची फक्त दक्षता घ्यायची, कुठेही मागे पुढे होता कामा नये। खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार होणार आहे। त्याच्या पद्धतीप्रमाणे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। मैत्रिणींनो, जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, मित्रमैत्रिणींच्याबरोबर तुमच्या शेअर करत जा। तुम्हाला कोणतीही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही मित्रमैत्रिणींच्याबरोबर शेअर करू शकता त्याच्या पद्धतीप्रमाणे। आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका। अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे आपण ही फुले व्यवस्थित जोडून हे बघा शिलाई करून घेतलेली आहे। एक्स्ट्रा धागे दोरे होते ते व्यवस्थित मी कट करून टाकलेले आहेत। आता वरती दोन्ही शोल्डर सेम त्या पद्धतीप्रमाणे मी तयार करून घेतले। आता नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स मारून घ्यायचे। टक्सची उंची चार इंच पकडलेली आहे आणि रुंदी इथं मी अर्धा इंच घेतलेली आहे।
आता दोन्ही भाग सेम त्याच पद्धतीप्रमाणे जुळवून घ्यायचे, वरून पण सेम त्या पद्धतीप्रमाणे आपले फिटिंगच्या साईडने व्यवस्थित मार्जिन आहे का ते चेक करायचं। मागे पुढे होतं बऱ्याचशाच वेळेला टक्स मारल्यानंतर मी चेक केलं आणि त्या पद्धतीप्रमाणे खालचा भाग मी कट करून टाकला। आता इथे मी सरळ पट्टी काढलेली आहे, सरळ पट्टी सरळ भागावरती ठेवून घ्यायची आणि ही कंबरपट्टी आहे त्या पद्धतीप्रमाणे एका बाजूने शिलाई करून घेतलेली होती मी दुमडून आणि त्याच्यानंतर सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घेतली, परत शिलाई केली, परत पट्टी बाहेरच्या साईडला काढायची, परत वरून दाबटीप देऊन घ्यायची आणि पट्टी मग आतल्या साईडला फोल्ड करून आपण इथे मोठी शिलाई करून घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे। आता त्याच्यानंतर इथे आपण जी मगाशी फुलं लावलेली आहेत त्याची पद्धतीप्रमाणे कशा पद्धतीप्रमाणे डिझाईन करायची ते पहा। आता ती जी पाकळी आहे ती पाकळी अशी ओपन करायची, सुईची धाग्यामध्ये मी धागा ओवलेला आहे, खालून सुईचा धागा वरती घ्यायचा, वरती घेतल्यानंतर पाकळी आपण एक पाकळी आपण, अ, जो पॅच आहे त्याच्यावरती जोडलेली आहे बघा, त्याच्यावरती आपण इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे आणि त्याच्यावरती आपण छोटासा मणी लावलेला आहे। आता मणी जोडून झाल्यानंतर परत खालच्या साईडला आपण एक टाका फिक्स मारून घ्यायचा, परत टाका, अ, फक्त परत सुईचा धागा म्हणजे धागा असतो तो कट करायचा। परत दुसरी पाकळी असते ती पाकळी मी ह्या साईडला घेतलेली आहे, ती मी पॅचवरती घेतली, परत दुसरी पाकळी मी तिथेच, अ, ह्या साईडला घेतली म्हणजे विरुद्ध दिशेला घेतली। दोन्ही पाकळ्या अशा पद्धतीप्रमाणे एक ह्या साईडला एक त्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे मी पूर्णपणे डिझाईनवरती त्या पद्धतीप्रमाणे पाकळ्याची डिझाईन करून व्यवस्थित मणी मी जोडणार आहे। पूर्णपणे बराचसाच वेळ लागणार आहे त्या पद्धतीप्रमाणे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही मणी पूर्णपणे पाकळ्यावरती पाकळी ओपन कर, खुली करायची आणि त्या पाकळीवरती पूर्णपणे वरच्या टोकावरती आपण ही मणी जोडून घ्यायची आहेत। अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या पाकळ्यांवरती मला ही मणी जोडायचे आहेत। हे बघा, आता तिसरी पाकळी ह्या साईडला, चौथी पाकळी परत ह्या साईडला येणार। अशा पद्धतीप्रमाणे प्रत्येकाची टोके मी वेगवेगळ्या पद्धतीप्रमाणे गेले। सगळ्या पाकळ्या मी जोडून घेतलेल्या आहेत, मणी जोडून घेतलेले आहेत। तर ही डिझाईन आपली पूर्ण तयार झालेली आहे। कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। काही शंका असेल तर नक्की विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून मैत्रिणींनो धन्यवाद।